सातशे सतरा शिवाजी पताजी सोनवणे. या घे तुम्हाला. शिवाजी पताजी सोनवणे. आधार झिरो दोन आठ एक मिनिट. आठशे बारा. बहात्तर बहात्तर क्रमांक.
यावेळेस मी असं महानगरपालिकेच्या निवडणुका बघतोय, ते भारतीय जनता पक्षाची दादागिरी दहा वर्षानंतर मोडते असं दिसतंय. ते वेगवेगळ्या ठिकाणी अं, लोकांना आता असं one party rule B J P जे करायला मागताय, त्याच्या विरोधात मला असं दिसतंय आणि लोकांना मल्टी पार्टी सिस्टम पाहिजे अं, हे एकंदरीत व्यक्त होत आहे. आणि कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला अं, एक महानगरपालिका एक हाती मिळेल असं होणार नाही. तेव्हा सर लोकच मी असं म्हणेन राजकीय नेत्यांना सुधरवतात आहेत आणि उद्याचं राजकारण कसं असलं पाहिजे याचा धडाही देतात आहेत मताच्या रूपाने, असं मी त्या ठिकाणी बघतोय.
मुंबईचं चित्र काय राहणार?
मिक्स राहणार.
मग आता पहिली निवडणूक अशी आहे की पैसा नंतर गुंडगिरी, मारामारी खूप वाढली. तुम्ही पहिली निवडणूक पाहिली, काय म्हणजे असं का होतं महाराष्ट्रात?
एका बाजूला एका बाजूला असताना पैसा वाटप केला जातो, हेही बरोबर आहे, आणि दुसऱ्या बाजूला लोकच अ, पैसे वाटप करणाऱ्या उमेदवाराला वा- जे वाटप करतात त्यांना हाकलतात आहेत, असंही चित्र आहे. तर मी असं ही एक पॉझिटिव्ह साईन म्हणतो की अ, अगोदर जे आहे ते ठीक आहे, काही काही एरियामध्ये काही ठिकाणी वाटलं जात होतं. आता जे सरसकट करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये लोक आहेत असं एकंदरीत मला दिसतं.
ताई
ते आता जसं अ, साड्या वाटप झाल्या, त्याचं त्या- त्या त्या जाळण्यात आल्या किंवा काही वस्तींमध्ये असं पाकिटं घेऊन गेले तिथे असं महाराष्ट्रभरातले असं अनेक उदाहरणं आहेत, लोकांनी सोसायटी सोसायटीमधून पळून लावलं त्यांना. अ, त्याच्यामुळे हे गुड साईन असेल त्या ठिकाणी मानतो.
ताई, अ, महाराष्ट्रात राजकीय हस्तक्षेप जास्त वाढला निवडणुकामध्ये आणि निवडणुका वेगळ्या वळणावर गेल्या असं वाटतं तुम्हाला?
निवडणुका हा मुळात राजकीय मैदानच आहे, त्याच्यामुळे कुठल्याही स्तरावर जे असेल ते सत्ता संपादन करणं हे तर कुठेही चालूच राहणार आहे. पण मला असं वाटतं की महानगराची इलेक्शन ही खरी जमिनीवरची लढाई आहे आणि त्यामुळे उतरून जमिनीवर उतरून काम करणाऱ्या उमेदवाराला जास्ती प्राधान्य लोक देतील.
मुद्दे भटकत चालले आहेत काही मुद्दे सोडून अ, धर्मावर अ, हे संपूर्ण अ, महापालिकेची.
मला असं वाटतं की आता महानगरपालिकेच्या जर कोणीही मुद्दे भडकवण्याचा प्रयत्न केला तरी मतदारांनी स्थानिक प्रश्न ज्यांनी उचलले त्याला प्राधान्य दिलंय. किंवा तुम्ही जरी नेत्यांची भाषणं पाहिली आणि नागरिकांचा प्रतिसाद पाहिला तरी स्थानिक मुद्द्यांना तो जे नेते मांडतात ते उचलून धरले जात आहेत, असं संपूर्ण महाराष्ट्रभर चित्र दिसतंय.
Thank you.